नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season number सहाचा आज पहिला भाऊचा धक्का पार पडला आणि काय जबरदस्त भाऊचा धक्का होता. रितेश भाऊने अक्षरशः चौकार षटकार आज भाऊच्या धक्क्यावरती लावले असं सांगायला हरकत नाही. ज्या ज्या सदस्यांनी पूर्ण आठवडाभर घर अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं, इरिटेट केलं होतं, त्या सगळ्यांची शाळा घेतली आणि ती शाळा घेणं अपेक्षित होतं. परंतु ज्या सदस्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये चांगला खेळ दाखवला, जे चांगले वागले, त्यांची मनापासून तारीफ सुद्धा केली आणि जे बिग बॉसच्या घरामध्ये मिस्टर इंडिया म्हणून पूर्ण आठवडाभर राहिले, ज्यांनी खेळच दाखवला नाही त्यांची सुद्धा कान उघडणी केली. आणि याच्यातील काही सदस्यांनी आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये नक्की दिसू, तुम्हाला बोलण्याची संधी आम्ही देणार नाही असं म्हणून सुद्धा सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, तन्वी कोलते असेल किंवा मग ती रुचिता जामदार यांची कान उघडणी करणं खूपच गरजेचं होतं. आणि यासोबतच जे दोन बॉडी बिल्डर जे ज्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये कुस्तीचा आखाडा तयार केला होता त्यांची सुद्धा जबरदस्त अशी कान उघडणी रितेश भाऊंनी केली. म्हणजे या चार सदस्यांची एकंदरीत शाळा भरपूर झाली आणि ती घेणं अपेक्षित होतं. आता याच्यामध्ये एक सदस्य असा आहे किंवा मग अशी होती की काही शेलक्या शब्दात त्यांची शाळा घेतली, पण ती शाळा यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त होती. सांगा भाऊ, कोण आहे तो सदस्य? <laughs> तर ती सदस्य आहे दीपाली सय्यद. मित्रांनो, इथे दीपाली सय्यद यांचे काही चाहते असतील, पण तरीही मी सांगतो की दीपाली सय्यद या ज्या आहेत ना, तुम्ही एक व्यवस्थित नोटीस केलं असेल तर दीपाली सय्यद या काही लोकांपासून अगदी दूर राहतात बिग बॉसच्या घरामध्ये, म्हणजे डे वन पासून हे पाहायला मिळतंय. विशेष करून या ज्या तरुण पोरी आहेत ना, त्यांच्यापासून दीपाली सय्यद चार हात लांबच राहतात, त्यांच्याशी जास्त बोलत नाही आणि हे प्रत्येक वेळी दिसून येतं. आणि याच्यामुळेच कदाचित दीपाली आणि तन्वी कोलते यांच्यामध्ये हा वाद झाला. दीपाली सय्यद या चार पाच लोकांचीच बिग बॉसच्या घरामध्ये बोलताना दिसत आहेत. तुम्ही जर व्यवस्थित नोटीस केलं असेल तर याच्यामध्ये तो राकेश असेल किंवा मग ती सोनाली असेल किंवा मग तो ओम ओमकार असेल किंवा मग सागर कारंडे यांच्या व्यतिरिक्त ती जास्त बोलत नाही. ओमकार दीपाली मॅडमला जे शॉर्टकट बोलण्याची सवय लागली ना, ती थोडीशी रितेश भाऊने उघड केली. रितेश भाऊला तुम्ही आरडी म्हणालात? आरडी? माझं नाव आहे रितेश. सॉरी रितेश भाऊ, भाऊ म्हणायचं नाही, माझं नाव रितेश आहे. आणि हे दीपाली मॅडमने बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यातनं अश्रू वाहू लागले, कारण मी एक मोठी अभिनेत्री आहे आणि ज्या पद्धतीने मला अशा पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये बोललं गेलं त्यानंतर मग दीपाली मॅडम बोलल्या it's okay, हे बिग बॉसचं घर आहे. सोनाली मॅडम सुद्धा त्यांना it's okay, don't care असं म्हणून बोलताना दिसत होती. पण मला असं तेव्हा वाटलं की काही मोजक्या शेलक्या शब्दामध्ये दीपाली सय्यद यांची जबरदस्त अशी कान उघडणी केली आणि ती करणं खूप गरजेचं होतं त्या दिवशी. भाऊ बरोबर बोलले की त्या दिवशी सण होता, मकर संक्रांत होती आणि त्या दिवशी आपण समोरच्याच्या हातावरती तिळगुळ ठेवतो आणि म्हणतो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आणि तुम्ही असं काही केलंच नाही. आणि त्या दिवशी विशेष करून बिग बॉसने तुमच्यासाठी तूप सुद्धा दिलं होतं तो शिरा बनवण्यासाठी, पण तुम्ही केलं काय? भांडण केलं. आणि तुम्हीच नाही तर तन्वीने सुद्धा भांडण केलं आणि भरपूर बोलले. आणि त्यानंतर रितेश भाऊने छान कव्हरअप सुद्धा केलं त्या गोष्टीला, त्यामुळे दीपाली सय्यद या शांत झाल्या. तर अशी एक एक सदस्याची मस्तपैकी शाळा घेतली आणि काहींच्या आणि काही सदस्यांची कान उघडणी केली आणि काही सदस्यांची तारीफ केली, हे मला मनापासून आवडलं. तर बघूया आजच्या भाऊच्या धक्क्यावरती काय काय झालं. नमस्कार मित्रांनो, मी राज भुसारा, तुम्ही पाहत आहात द फिल्मी गप्पा. मग अशी सांगितल्याप्रमाणे खूप छान असा हा भाऊचा धक्का होता. आता इथे भाऊ जेव्हा धक्क्यावरती आले तेव्हा इथे आठवडा कसा गेला असं म्हणून सांगताना दिसत होते. बऱ्याच जणांनी सांगितलं ठीक आहे. पहिल्यांदा विचारलं ते म्हणजे प्राजक्ताला, प्राजक्ता तुम्ही कॅप्टन झालात, तुमचं मनापासून अभिनंदन, तुम्ही छान खेळात. प्राजक्ता छान छान आवडलं मला. कसा वाटला हा आठवडा? प्राजक्ता बोलते की छान होता. त्यानंतर दीपाली मॅडमला विचारलं की कसा होता हा आठवडा, तेव्हा दीपाली मॅडम म्हणताना दिसत आहेत की कोण खरं कोण खोटं हे समोर आलं. रितेश भाऊ म्हणतात की अरे पहिल्या दिवशी तुम्हाला कळालं कोण खरं कोण खोटं? नाही नाही असं नाही, म्हणजे आम्ही थोडं थोडं कळते आम्हाला. त्यानंतर राकेश बापट आरबी, खरं तर या राकेश बापटमुळेच बिग बॉसच्या घरामध्ये शॉर्टकट आलेत. Rakesh Bapat R B R B R B R B करतो, त्यामुळेच कदाचित त्या दीपाली सय्यद मॅडमने शॉर्टकट वापरला. राकेश बापट सांगतो की चहा सारखाच एकदम कडक हा आठवडा होता आणि हा जो काही मराठी बिग बॉस आहे तर त्याच्यामध्ये आपली लोक आलीत किंवा मग आपल्या लोकात मध्ये आल्याचं मला फील आलं असं म्हणून तो सांगताना दिसतो. त्यानंतर सचिन भाऊ कुमावत यांना विचारलं जातं की तुमचा पहिला आठवडा कसा होता, तेव्हा सचिन भाऊ कुमावत यांनी छान खानदेशी भाषेमध्ये वर्णन केलं आठवडा कसा होता. जास्त समजलं नाही परंतु त्या भाषेमध्ये एवढा सुंदर गोडवा आहे की नक्कीच छान गेला असं त्या खानदेशी भाषेत सचिन भाऊ सांगताना दिसत होते. त्यानंतर भाऊ आले ते म्हणजे तन्वी कोलतेकडे. तन्वी सांगते की पहिल्या आठवड्यात बॉर्न व्हायला तर अरे थांबा थांबा थांबा, तन्वी कोलते किती बोलते तू तन्वी कोलते, अजिबात तुम्ही थांबतच नाही. आणि जी काही रितेश भाऊने सुरुवात केली, जे जे कांड तन्वी कोलतेने बिग बॉसच्या घरामध्ये केले ते एक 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 काढायला सुरुवात केली की तुम्ही अजिबात थांबतच नाही. भांडण कोणाचंही असो तुम्ही तिथे मुद्दे काढताच, तुमचे मुद्दे काढता, तुमच्या रागाला अजिबात घेर नाही. राग तुमचा असा वरच्या पट्टीला असतो, तुमच्या जिभेला अजिबात ब्रेक नसतो, उद्धटपणा तुमच्यामध्ये ठासून ठासून भरलाय. आणि मित्रांनो, हा जो उद्धटपणा आहे ना, तो उद्धटपणा तन्वी कोलते याच्यामध्ये भरपूर प्रमाणात नेहमीच दिसतो. आणि तन्वी कोलतेमध्ये उद्धटपणा तर आहेच, परंतु घमंड पण भरपूर आहे आणि त्या घमंडचं उदाहरण इथे रितेश भाऊ खूप छान पद्धतीने देतात. आणि ही गोष्ट आहे ना, मला सगळ्यात जास्त आवडली. इथे बघा, सचिन कुमावत यांचं नाव घेतलं, राकेश बापट यांचं नाव घेतलं, दीपाली सय्यद यांचंही नाव घेतलं आणि सागर कारंडे या चार लोकांची नावं घेतली. हे लोक एवढे फेमस आहेत. बघा, सचिन भाऊ कुमावत साडेतीन जिल्हेच त्यांनी नाव घेतलेलं, पण सचिन भाऊ कुमावत यांची गाणी आहे ना पूर्ण महाराष्ट्र ऐकतो, फार मोठे सिंगर आहेत ते. त्यानंतर राकेश बापट. मित्रांनो, राकेश बापट बऱ्याच जणांना माहिती नसेल. राकेश बापट हे हिंदी चित्रपटसृष्टीतनं आलेत. त्यांचा तुम बिन नावाचा चित्रपट हा ब्लॉकबस्टर ठरला होता. त्यानंतर हिंदी टेलिव्हिजन विश्वात एक मोठं नाव आहे. आपल्या आईमुळे, आईने सांगितलं त्यामुळे ते मराठी मालिका विश्वात आले. आणि तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, मी बिग बॉस सोबत मराठी मालिका सुद्धा बऱ्यापैकी फॉलो करतो, म्हणजे मालिका बघत नाही पण त्या संदर्भाच्या अपडेट देत असतो. राकेश बापट हे जेव्हा हिंदी मालिकांमधून मराठी मालिका विश्वात आले होते ना, तेव्हा ते सगळ्या टॉपला होते. नवरी मिळे हिटलरला या मराठी झीवरच्या मालिकेत त्याने काम केलं होतं आणि ते तेव्हा खरंच टॉपला होते. आणि आईची इच्छा होती की राकेश बापटने हिंदीमध्ये काम केले, आता मराठीमध्ये काम करावं आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी ते या शोमध्ये आलेत. आणि राकेश बापट यांनी दोन हिंदी बिग बॉस केलेत, एक ओ टी टी पूर्ण केलाय आणि त्यानंतर हिंदी बिग बॉस रेग्युलर सुद्धा केलाय, परंतु कुठल्याही कुठलाही गर्व त्या व्यक्तीला नाही. त्यानंतर दीपाली सय्यद. दीपाली सय्यद मित्रांनो हे एक मराठी चित्रपटसृष्टीतलं मालिका विश्वातील एक मोठं नाव आहे. आणि सागर कारंडे याच्याबद्दल काय सांगणार, सागर दादा one of the most popular comedy king आहे असं सांगायला हरकत नाही. पण या चारी लोकांचे पाय अजूनही जमिनीवरतीच आहेत, त्यांच्याकडे अजिबात घमेंड नाही. ही गोष्ट खूप छान इथे रितेश भाऊने सांगितले आणि एक चांगला सल्ला सुद्धा दिलाय की तुम्ही त्यांच्याकडनं काहीतरी शिका. आता ह्या ज्या तन्वी आहेत ना, आता यांच्याबद्दल बोलताना इथे रितेश भाऊ म्हणाले की तुम्ही इश्यू करता एखाद्या गोष्टीचा आणि ते भांडणापर्यंत घेऊन जाता, तुम्हाला भांडणामध्ये करिअर करायचं आहे का? इथे रितेश भाऊ ते सांगताना दिसत आहेत. आणि इथे त्यांना एक तंटा क्वीन नावाचा किताब सुद्धा देतात.
टाळ्या वाजवायला सांगतात, परंतु कोणी टाळ्या वाजवत नाही. आता इथे सागरचा मुद्दा रितेश भाऊ काढतात की सागरला तुम्ही म्हणजे त्याच्या करिअरबद्दल, कॉमेडीबद्दल बोललात, पण आता इथे तन्वी आहे ना काहीतरी असं फिरून सांगते नाही, मग ते असे कॉमेडी करतात, मग भांडण सोडवतात. मग रितेश भाऊ बोललेत ना, भांडण सोडवत असतील कॉमेडी करून तर काय हरकत आहे. परंतु तन्वीला तेव्हा ना पटकन कळालं नाही. कदाचित तन्वीचा उद्देश असेल तुम्ही कॉमेडी करता मध्ये मध्ये येऊन असं काहीतरी बोलण्याचा, पण तो थोडासा उलट दिशेने गेला असं सांगायला हरकत नाही. आणि तन्वी ना तेव्हा खूप घाबरले, म्हणजे सगळीच लोक सागर कारंडे याच्या बाजूने आले आणि तन्वी ती एकदम घाबरले. त्यामुळे मग तिच्या तोंडातनं ते काय आपण म्हणूया की वेगळे शब्द बाहेर पडले. तर अशा प्रकारे तन्वीची शाळा घेतली शाळा घेतली पण मित्रांनो एक लक्षात ठेवा की तन्वी कोलते याच्यामुळे हा आठवडा बिग बॉस गाजला असं सांगायला हरकत नाही. मित्रांनो एक सांगतो तुम्हाला, तन्वी कोलते आणि ती दुसरी ऋतुजा रुचिता जामदार याच्यामुळे बिग बॉस पाहायला मजा आली, भांडणं झाले, मजा आली पाहायला. आणि या संदर्भात रितेश भाऊ बोलले सुद्धा की तू तुझ्यामुळे बिग बॉस चालला. आणि बऱ्याच जणांना आपल्याला ते जास्त दाखवलं नाही, बऱ्याच जणांना तन्वीचं जेवण सुद्धा आवडलं. म्हणजे तन्वी प्रत्येक वेळी किचनमध्ये जेवण बनवताना जात होती, आपल्याला ते जास्त दाखवलं नाही, परंतु रोशन दादा वगैरे हे लोक तारीफ करत होते तिच्या जेवणाची, त्यामुळे बऱ्यापैकी ती जेवण करताना सुद्धा दिसली. यानंतर इकडे दीपाली सय्यद यांची शाळा घेताना इथे दिसत आहेत. मग अशी सांगितल्याप्रमाणे दीपाली सय्यद आहे ना, ही जी आहे ती थोडीशी ह्या ज्या नवीन पोरी आहेत ना, मग राधा असेल किंवा मग ही अनुश्री असेल किंवा मग ती ऋतुजा रुचिता किंवा मग ही तन्वी यांच्यापासून ना थोडीशी लांब राहते. माहिती नाही तिचं काय वैर आहे, पण असं मला जाणवतं. याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला असं जाणवतं का? तर असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर इथे थोडीशी दीपाली सय्यदची कान उघडणी केली जाते, परंतु दीपाली इथे तन्वीबद्दल बोलताना म्हणाले की हां ती मदत करायला आली होती, परंतु मला तिची मदत घ्यायची नाही, ती एकतर बोलून दाखवते, म्हणजे माझं हेल्पिंग नेचर आहे असं ती सांगताना दिसते, पण परत ती सांगते की मी बदलणार नाही. आणि इथे ज्या पद्धतीने रितेश भाऊ जे काही भडकले की सणासुदीला तुम्ही हे भांडण केलं, खरं तर खरं तर चांगला दिवस होता आणि त्या दिवशी अशा पद्धतीने दोघींनीही भांडण करणं तेव्हा खरंच गरजेचं नव्हतं. सणासुदीचा चांगला दिवस, मकर संक्रांतीचा दिवस, आपण तिळगुळ देतो, गोड गोड बोला असं म्हणतो, परंतु तुम्ही तिळगुळही दिले नाही आणि उगाचच भांडण केलं. याच्यावरती जे काही रितेश भाऊ बोलले ते खरंच होतं. ते म्हणाले की मी खूप डिसअपॉइंट झालो या सगळ्या गोष्टीत, तर हे असं व्हायला नको होतं. इथे काय म्हणतो आपण, दीपाली सय्यद खूप नाराज झाल्या, कारण ज्या पद्धतीने रितेश भाऊने पान उतारा केला दीपाली सय्यद यांचा, खरं तर त्यांना अपेक्षित नव्हतं की रितेश भाऊ मला एवढं बोलतील. आणि असं एक दिसून येतं, आता हे मला दिसतं की तुम्हाला दिसेल, आणि एक असं दिसून येतं, आता हे मला दिसतं की तुम्हालाही दिसतं ते मला माहीत नाही, पण दीपाली सय्यद आहेत ना, या थोड्याशा अशा हळूहळू किंवा मग गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करतात असं एकंदरीत दिसतं आणि ते कुठेतरी त्यांना आजच्या दिवशी नडताना दिसतंय असं मला एकंदरीत वाटतं. आता दीपाली सय्यद या खूप नाराज झाल्यात, कारण तेव्हा रितेश भाऊने ब्रेक घेतला ना, तर त्या खूप नाराज झाल्या होत्या. It's okay, big boss आहे, असं होणारच होतं असं म्हणून त्या सांगताना दिसतात. मग रितेश भाऊ इथे सांगताना दिसतात की मला एवढंच सांगायचं आहे की जे काही बाहेर चालतं दिसतं तो आरसा दाखवण्याचं काम मी करतो. त्यानंतर मग दीपाली सय्यद या थोड्याशा नॉर्मल होतात. मित्रांनो, तन्वी कोलतेने खरंच रितेश भाऊने जे काही सांगितलं त्या गोष्टी ती स्पोर्टिंगली तिने घेतले आणि आता ती असंही बोलताना दिसते की माझ्यामध्ये मी नक्कीच सुधार करण्याचा प्रयत्न करेन. आता ती बोलले, करेल की नाही ती पुढची गोष्ट, परंतु तिने ते एक्सेप्ट केलं की ठीक आहे, माझ्याकडनं काही चुका झाल्यात त्या मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. पण तन्वीचीच सखी चुलत मैत्रीण, तिच्या एवढीच तिच्या मैत्रिणीची शाळा घेतली ती म्हणजे रुचिता जामदार, हिचा मात्र इगो किंवा तिचा राग कमी होताना दिसत नव्हता. आता रुचिताची शाळा घेताना इथे पहिल्यांदा रितेश भाऊ बोलताना दिसत होते की तुम्ही स्वतः महाराष्ट्राची मा वाघीण म्हणून समजता, पण ही अशी वाघीण आहे की ती स्वतःलाच पंजा मारते. आता पॉवर कीचं महत्त्व तुम्हाला माहीत नाही का? पॉवर की तुम्ही त्या स्विमिंग पूलच्या बेटसाठी घालवली, म्हणजे त्या दिवशी पण मी बोललो होतो, परंतु तिने बेट लावलेली, तू पाणी पिशील तर मी तुला देईन. अरे पॉवर की आहे, कदाचित तुम्हाला इम्युनिटी मिळवून देऊ शकते किंवा मग तुम्हाला डायरेक्ट फायनलचं तिकीट सुद्धा मिळवून देऊ शकते, जर जर ती शक्यता पॉवर की आहे. उगाच ती टाकली का, त्याच्यामध्ये ऍड केली का, काहीतरी असेल ना त्याचं महत्व, सहज तुम्ही देऊन टाकता आणि नंतर मग त्याच्यावरती दोष लावता की त्याने मला दिली नाही, म्हणजे एवढ्या तुम्ही केअरलेस आहात असं म्हणून इथे रितेश भाऊ सांगताना दिसतात. आणि एक छान उदाहरण त्यांनी दिलं तुफान टास्कचं. हे ही गोष्ट सुद्धा मी खूप नोटीस केली होती की जेव्हा तुफान येणार असं बिग बॉस बोलत होते आणि सगळ्या लोकांची पळापळ सुरू होती, तेव्हा ही बाई अक्षरशः मेकअप करत होती. म्हणजे तिकडे आरसा आहे असा आणि इकडे ही लोक धावपळ करतायत, तर लावताना आरशात बघते, इकडे बघते, आरशात बघते, इकडे बघते, म्हणजे तिला काही कळतच नव्हतं. कळत नव्हतं असं नाही, म्हणजे हे का धावतायत, कशासाठी धावतायत, बिग बॉस कोण, तुफान काय, याच्याशी माझा काहीच संबंध नाही, मी आपलं हे चालू, काय घेणं देणं नाही. आणि त्यानंतर पण ती अगदी रिलॅक्स होती आणि हे स्पष्ट आहे, दिसलेलं आहे पूर्णपणे. रितेश भाऊने इथे एक छान सांगितलं की तुम्ही हे सगळं हलक्यात घेता. तुम्हाला संधी दिली, त्या संधीचं सोनं करा. अक्षरशः बिग बॉसमध्ये येण्यासाठी लाईन लागलेली. तो महेश मोठे बघा काय काय करतोय बिग बॉसमध्ये येण्यासाठी, किंवा बिग बॉसने त्याला घेतलं नाही, स्वतःचा गावठी बिग बॉस आता तयार करणार आहे. म्हणजे अशी कितीतरी लोकं आहेत की जी स्वतःहून सांगतायत की आम्हाला बिग बॉसमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला घेतलंय, तर तुम्ही अशा पद्धतीने करता. आणि इथे सांगताना ते दिसत आहेत की तुम्ही दोन चार रियालिटी शो केलात, पण हा जो बिग बॉस मराठी आहे ना तो या रियालिटी शोचा बाप आहे. आणि इथे छान वाक्य रितेश भाऊने सांगितलं की तन्वी कोलते ही ओरडत असेल तर तुम्ही किंचाळता. आणि हे मित्रांनो अक्षरशः खरं आहे. एवढ्या लाऊडली ही ओरडते ना, म्हणजे प्रचंड. आणि खरं सांगतो मी की तन्वी कोलते तरी कदाचित परवडेल, पण एवढी विचित्र पद्धतीने ही वागते, जे काही अपशब्द काढते. खरं तर रितेश भाऊने ते अपशब्द इथे सांगितले नाही, तुम्ही सांगितलं असेल तर काही हरकत नाही, कारण ते सगळे अपशब्द जे काही सोनालीला वगैरे तिने वापरले किंवा मग पहिल्या टास्कमध्ये तिने वापरले, आम्ही ऐकले सगळे ते. तुम्ही बोलला असतं तरी काय हरकत नाही. एवढ्या विचित्र पद्धतीने ऋतुजा जामदार, रुचिता जामदार बोलताना दिसत होते. मग तुम्ही व्हॉइस ऑफ महाराष्ट्र नाही तर तुम्ही नॉईज ऑफ महाराष्ट्र आहात असं म्हणून जे काही सांगितलं ते एकदम इथे भारी सांगितलं. पण तुम्ही एक नोटीस केलं असेल, आता हे सगळं ठीक आहे, एकदम रागातच बाई होते. आणि एक अजून तुम्हाला मी इथे सांगतो की हा जो म्हणजे रागात ती कोणावरती आहे, त्या करण सोनानेवरती, की करणने असं केलं तसं केलं. तो करण पण अजून तिच्यावरच अडवून बसलाय, म्हणजे ती असं आहे ती तसं आहे. अरे तुमच्या दोघांव्यतिरिक्त बिग बॉस आहे. करण तिचं नाव घेतोय अजून पण, आणि ती करणचं नाव घेते, याच्यामध्येच हे अडकलेत. अरे अजून बिग बॉस सुद्धा बराच आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो इथे सागरने एक गोष्ट स्वतः सांगितली की माझ्याकडनं सुद्धा एक अपशब्द वापरला गेला, तो म्हणजे जो काही मी कोणाचं खातो का किंवा मग आईचा गो वगैरे हा जो काही शब्द वापरला होता त्या टास्कमध्ये. तर चला सागरने ही गोष्ट मान्य केली आणि सागर आहे ना बऱ्यापैकी दिसला, चांगला खेळा सागर. आणि जी काही सागरची तारीफ केली ना रितेश भाऊने ती खरंच चांगली होती. त्यानंतर या दोघांची इथे शाळा घेतात, जे बॉडी बिल्डर ज्याने कुस्तीचा आखाडा बिग बॉसच्या घरामध्ये तयार केला होता, विशाल कोटियान. याला खरं तर रितेश भाऊने चांगलाच अजून घ्यायला पाहिजे होता, कारण विशाल कोटियान हा बिग बॉस एक खेळून आलाय, त्याला माहित आहे की कसं बिग बॉसच्या घरामध्ये खेळायचं, पण हा जास्त दिसला नाही. त्या टास्क व्यतिरिक्त तो तन्वीशी बोलताना दिसतो आणि कॅमेऱ्याशी बोलताना दिसतो की मराठी बोलायचं नाही, अमुक तमुक बोलताना दिसतो.
बाकी ठिकाणी तो दिसत नाही. उलट त्याने काहीतरी करायला पाहिजे ॲक्टिव्हिटीज, कारण कॅमेरा कसा आपल्याकडे खेचायचा हे त्याला चांगलं माहिती आहे, पण तो का करत नाही मला माहिती नाही. तर ठीक आहे, विशाल आणि ओमकारमध्ये जे काही भांडण झालं याच्यावरती जबरदस्त रितेश भाऊ इथे बोलताना दिसते की आता हा जो शो आहे तो फक्त युवकांचा शो नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र बघतो आणि तुम्ही काय करता बिग बॉसच्या घरामध्ये, भांडण करता, नाक्यावरचं भांडण, दादागिरी करता, अजिबात दादागिरी चालणार नाही, इथे फक्त भाऊगिरी चालणार, माझी भाऊगिरी चालणार. रितेश भाऊने ज्या पद्धतीने त्यांची खेचली, तुम्ही काय म्हणून रोल मॉडेल आहात बिग बॉसच्या घरामध्ये, तुमच्या बॉडीकडे बघून, आम्हाला बॉडी नाही परंतु तुमच्या बॉडीकडे बघून बाकीची लोक इन्स्पायर होणार आहेत आणि तुम्ही काय हे करता असं म्हणून रितेश भाऊने इथे त्यांना सांगितलेलं आहे. आता इथे आहे ना, खरं सांगायचं झालं तर यांची जी काही झटापट झाली याची सुरुवात आहे ना ती ओमकारने केली होती, हे स्पष्ट दिसतं. ओमकारने त्याला पकडलं, त्यानंतर पडला तरीही पकडलं आणि जेव्हा ने त्याला दाबून ठेवलं त्यानंतर मग ओमकार गाजावाजा करायला लागला, मग तो भांडण करायला लागला. अगोदर तुम्ही पकडलं, त्यानंतर तो मान्यच करत नव्हता की मी पकडलं, म्हणून रितेश भाऊ जो काय त्याच्यावरती भडकला, मी काय गार्डनमध्ये फिरून आलो काय, मी कितीतरी वेळा तुमच्या क्लिप्स बघतो आणि नंतर बोलतो आणि मी हे जे शब्द आहेत ना हे अगदी जपून वापरतो असं म्हणून रितेश देशमुख सांगताना म्हणजे भडकला तेव्हा एकदम रितेश देशमुख त्याच्यावरती की खोटं बोलतो, आत्ता क्लिप दाखवू का तुझी, असं नाही, पण रितेश देशमुख त्याच्यावरतीच होता. पण याच्यामध्ये ओमकारचा अजून मीपणा कमी होत नाही. तो इथे ओमकार सांगताना दिसतो की अजून मला कोणी अशी पकडण्याची हिंमत केली नाही, माझा गळा पकडला. मग रितेश भाऊच्या तो डोक्यात गेला, अरे आता तुला मी एवढं चांगलं समजवलं. मग रितेश भाऊ बोलतात की चला बाहेर निघा तुम्ही आणि काय तुमचं जे काही आहे ते बाहेर करा. कुठून येतो हा एवढा ओव्हर कॉन्फिडन्स यांच्यामध्ये काय कळत नाही. विशालजी पण इथे कान उघडणी करतात, जे काही विशालचं फेकून दिलं होतं ना तुझं व्ही आणि के जे काय होतं विशाल कोटे यांचं, तो एक म्हणजे तो शब्द जरा विचित्रच होता की आयुष्यभर कमवलं तरी ते तुला विकत घेता येणार नाही, तर हे थोडंसं चुकीचंच होतं. तर या दोघांची जबरदस्त अशी कान उघडणी केली आणि इथे ओमकारला ओमकार ओम ओमला असं सांगताना दिसत आहेत की मारामारी सोडली तर तो कुठे दिसला नाही. विशाल पण त्या टास्कमध्ये दिसला, बाकी तो कुठेच दिसला नाही. त्यानंतर इथे आहे ना हे एक अजून मला आवडलं ते म्हणजे राकेश, राधा, ओमकार, आयुष आणि रोशन यांना वेगळ्या ठिकाणी नेलं, तिथे टी व्ही होता, त्या टी व्हीमध्ये दाखवलं तुम्ही दिसता का, आणि खरंच हे लोकांना जास्त दिसले नाही. आता इथे राधा पाटील आहे ना, राधा पाटील तर पहिले दोन दिवस अजिबात दिसतच नव्हती, ती सॅडो होऊन इकडे तिकडे फिरत होती, होती ती पण सॅडो होऊन फिरत होती. मग इथे राधा पाटीलला ते सांगताना दिसतात की दीपाली सय्यद यांच्या मेहरबानीमुळे तुम्ही दिसताय, तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये फिरता. मग इथे सांगत होते रितेश भाऊ की तुमची प्रचंड फॅन फॉलोइंग आहे, त्या लोकांना वाटतं की आमच्या राधाबाईने काहीतरी करावं. कोणासाठी जगतायत ते? तुमच्यासाठी जगतायत. राधाबाई काय करता तुम्ही? राधाबाई सांगतात की मला ना जास्त बोलता येत नाही. रितेश भाऊ सांगतात बोलता हो की तुम्ही भरपूर बोलता, त्या टास्कमध्ये किती बोलता हे त्यांनी सांगितलं नाही अजून रितेश भाऊने की तुम्ही त्या छोटू डॉनवरती धावून गेला होतात. राधाबाई खरं तर ना दिसलीच नाही कुठे. नॉमिनेट झाल्यानंतर थोडीशी बोलती झाली आणि त्यानंतर टास्कमध्ये बोलत होती, मी काय बोलणार. मग रितेश भाऊ पण सांगतात मग मी आता तुमच्याबद्दल काय बोलणार. <laughs> असे आमची राधाबाई. त्यानंतर राकेश अजून जास्त दिसला नाही. खरंच चहा बनवताना, भांडण सोडवताना अगदी बॅक साईडला तो दिसलेला आहे, फ्रंट साईडला येऊन त्यानं खेळणं खूप गरजेचं आहे. रितेश भाऊ बोलले की तुमची फन साईड दिसली, तुमची शायरानी साईड दिसली, समजूतदारपणा दिसला, पण गेम दाखवा. त्यानंतर आयुषबद्दल जे काही रितेश भाऊ बोलले ना की हा आहे आयुष, बिग बॉसमध्ये आपलं स्वागत आहे. त्यानंतर एक उदाहरण दिलं की बिग बॉसमध्ये पहिल्यांदा तुम्ही चेहऱ्याने ओळखता, त्यानंतर नावाने ओळखता, त्यानंतर तुमच्या खेळाने ओळखता. आयुष लगेच समजून गेला की रितेश भाऊंना नेमकं काय सांगायचं आहे. तो बोलला पुढे की नक्कीच मी प्रयत्न करेन आणि हे जे काही शब्द आहेत हे पुन्हा तुम्ही सांगणार नाहीत किंवा बोलणार नाहीत याची मी जाणीव ठेवेन. तर आयुषने खरंच चांगलं खेळायला पाहिजे. त्यानंतर प्राजक्ता शुक्रे ही कॅप्टन झालेली आहे. प्राजक्ता चांगली खेळी दिसली ती प्रत्येक ठिकाणी का होईना दिसत होती, पण प्राजक्ता ज्या पद्धतीने सांगत होती ना की मला सतत रडू कोसळतं, परंतु ती तिला रडू कोसळत नाही, हे मात्र चांगलं आहे. पॉवर चेंबरचा वापर तिने खरंच खूप छान केला. त्यानंतर सचिन भाऊ कुमावत, सचिन भाऊ तुम्ही फक्त साडेतीन जिल्हापुरतेच मर्यादित राहिले नाही, आता अख्खा महाराष्ट्र तुमच्या खेळाकडे टकटक डोळे लावून बघतोय, तर गाणी म्हणत गमती करत जरा खेळा असा म्हणून सल्ला दिलाय. सचिन भाऊने थोडंसं खेळायला पाहिजे, घरची आठवण आता राहू द्या, थोडंसं खेळा. त्यानंतर करण सोनावणे, मित्रांनो करण सोनावणे आहे ना खरंच चांगला खेळा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो दिसतोय, काहीतरी एनर्जेटिक करण्याचा प्रयत्न करतोय, फन करण्याचा प्रयत्न करतोय, करतोय काहीतरी. पण करण सोनावणेची एक गोष्ट मला अजिबात आवडली नाही, ती इथे रितेश भाऊने सुद्धा नोटीस केली. कारण करण सोनावणे हा जेव्हा बजर वाजवायचा होता तेव्हा स्तब्ध उभा होता. मला तेव्हा वाटलं की करण सोनावणे याला तो गेमच कळाला नाही का, स्तब्ध उभा होता. त्यानंतर तो असं सांगताना दिसतो की ठीक आहे, नॉमिनेट झालं तर काय, माझे फॅन्स आहेत, तर मग तेच इथे काय म्हणूया आपण रितेश भाऊ तेच सांगताना दिसत होते की फॅन्सवरती सोडू नका, असे कितीतरी रथी महारथी आलेत फॅन्सच्या जीवावर, परंतु त्यांचा जर गेम शून्य असेल तर ते जातील. आणि मित्रांनो, हे बिग बॉसचं एकोणीस हिंदीचं सीझन बघा, त्याच्यामध्ये चांगले रथी महारथी ज्यांचे मिलियन्समध्ये फॉलोअर्स होते, मिलियन्स, ते फटकन आउट झाले. तुमचा जर गेम चांगला असेल ना तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही टिकता आणि तुमचे लाखो फॉलोअर्स असू दे त्याचा काही उपयोग नाही. गेम चांगला असेल तर झिरो फॉलोअर्स असू दे, लोक बरोबर तुम्हाला फॉलो करत येतात. करण सोनावणेचा हा जर ओव्हर कॉन्फिडन्स असेल ना तर त्याला तो नडणार. थोडंसं चांगलं खेळायला पाहिजे करणने, बाकी तसा तो चांगलाच खेळतो, परंतु हा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स आहे हा थोडासा कमी करायला पाहिजे. आणि त्यानंतर सोनाली ज्या पद्धतीने स्मार्टनेसने गेम खेळते ना, खरं तर सोनाली अशी आहे का? बिग बॉस हिंदी आठमध्ये म्हणजे सोनाली म्हणजे बापरे, दुसरी निकी तांबोळी होती, पण इथे फार मॅच्युअरपणा ती दाखवते. आणि खरंच सोनालीची तारीफ करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने रुचिता आणि तिचं जेव्हा जे काही वाजलं होतं, रुचिता किती तिला बोली, म्हणजे अक्षरशः लायकी काढली, फुटेसाठी करते, कडीला वाचली आणि बरंच काही काही, म्हणजे तुम्ही सिल्वर स्पून वगैरे घेऊन आलात, तुमच्यासारखी मी नाही वगैरे असं बरंच काही बोलली, अपशब्दसुद्धा रुचिताने वापरले, परंतु सोनालीने खूप छान पद्धतीने ते सगळं हँडल केलं. त्यासाठी खरंच मनापासून सोनालीचं कौतुकसुद्धा इथे केलं. त्यानंतर सागर कारंडेचं सुद्धा कौतुक मनापासून केलं आणि बिचारा सागर कारंडेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. खरंच सागर कारंडे हा दिसला पण बिग बॉसच्या घरामध्ये एंटरटेन केलं त्याने. आणि उद्यासुद्धा एक छान परफॉर्मन्स कर सोनावणे वहिनी, सागर कारंडे आणि मला वाटतं सचिन भाऊ कुमावत यांचा होणार आहे, तो प्रोमोमध्ये पाहायला मिळाला. सागरच्या जशी नाटकाला हाऊसफुलची गर्दी होते तसंच त्यांचा परफॉर्मन्स पाहून वाटलं असं म्हणून रितेश भाऊ सांगताना दिसत होते. आता सागरला एक नवीन नाव इथे दिलेलं आहे, ते म्हणजे एंटरटेनमेंटचे फंडे सागर कारंडे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर दीपाली आणि दिव्या यांची स्टार्टिंग सुरू आहे, हळूहळू त्या गेममध्ये उतरत आहे, तर त्यांना सुद्धा सांगितलं की आता तुम्ही सुरुवात करा. अनुश्रीबद्दल बोललेच, मला वाटतं बोलतात की नाही म्हटलं रितेश भाऊ, पण अनुश्रीबद्दल ते बोलले की अनुश्री पहिला दोन दिवस तुम्ही दिसलात, त्यानंतर गायबच झाला, मग तुम्ही वाईला जाऊन आलात का? तुम्ही जेव्हा नॉमिनेट होता तेव्हाच तुम्ही बोलता, जर असं असेल तर तुम्हाला बिग बॉसला मी सांगून प्रत्येक आठवड्यात नॉमिनेट करायला सांगेल, म्हणजे तुम्ही दिसाल. अनुश्रीला काय कळतच नव्हतं. आणि हा अनुश्री मध्येच अशी वातीसारखी येते, थोडीशी पेटते आणि नंतर विझते. आणि त्यानंतर अनुश्री इथे सांगताना दिसते की मग काय करायचं भाऊचा धक्का संपल्यानंतर, अशी अनुश्री आहे. त्यानंतर डॉनची तारीफ केली, मै हूँ डॉन. डॉन चांगला खेळला पण बिग बॉसच्या घरामध्ये पहिला आठवडा आपला छोटू साखर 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 चहा चहा करताना दिसला आणि प्रत्येक ठिकाणी तो बोलताना काम करताना दिसत होता. शेरोशायरी पण त्यांनी केली. तर असा हा भाऊचा धक्का होता, जबरदस्त भाऊचा धक्का होता. बऱ्याच जणांची कान उघडणी केली, शाळाही झाली. त्यानंतर ज्याने अजून गेम स्टार्ट केला नाही त्यांनाही सांगितलं, रोशन दादाला सांगितलं की तुझा गेम स्टार्ट कर. रोशन दादा सुद्धा जास्त दिसत नाहीये, एक त्या टास्कमध्ये दिसला भांडे घासायच्या, बाकी तो दिसला नाही, तर त्याने सुद्धा दिसणं अपेक्षित आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं बिचुकलेसारखं, ते म्हणजे चावी कोणी चोरली ते तुम्ही सांगितलंच नाही रितेश भाऊ, तर ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचा एक मोठा सेशन होणार आहे की चावी करण सोनावणे याने चोरली. आता जो काही प्रोमो आला त्याच्यामध्ये करण सोनावणे दिसत होता, त्यामुळे कदाचित सोनावणे वहिनी या चोर असू शकतात, जशी कोथिंबीर चोरतात तशी कदाचित त्यांनी चावी सुद्धा चोरली असावी. तर मित्रांनो अशा प्रकारे हा भाऊचा धक्का रंगला, भारी होता भाऊचा धक्का, मस्तपैकी होता. अजून काय वाटतं तुम्हाला भाऊच्या धक्क्याबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.